नमस्कार मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 3 सप्टेंबर बुधवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहे. रोज ताज्या बातम्या मिळविण्यासाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. राज्य सरकारने मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात शासन निर्णय जारी केला खरा, परंतु ही केवळ आरक्षण मिळण्यासाठी प्रक्रिया आहे. प्रत्यक्षात आरक्षणाचा फायदा मिळण्यासाठी अद्याप बरीच प्रक्रिया बाकी असल्याचे मत कायदेतज्ज्ञांनी व्यक्त केले आहे. राज्यपालांच्या मंजुरीनंतर कायदा अस्तित्वात येईल. ही प्रक्रिया झाल्यानंतरच खऱ्या अर्थाने आरक्षण मिळाले असे होणार आहे. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील हे 29 ऑगस्टपासून मुंबईतील आझाद मैदानावर आरक्षणासह इतर मागण्यांसाठी उपोषणाला बसले होते. त्यावर राज्य सरकारने मंगळवारी 2 सप्टेंबर रोजी हैदराबाद गॅझेटमधील तरतुदी या सध्या केवळ मंत्रिमंडळाची उपसमितीकडे मान्यतेसाठी पाठविल्या आहे. मराठा आरक्षणाची ही पहिली पायरी असल्याचे मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठातील विधितज्ञ अभयसिंह भोसले यांनी सकाळशी बोलताना सांगितले. पुढील बातमी बघा. सरकारच्या या GR नंतर आता मनोज जरांगे यांनी उपोषण मागे घेतले. मुंबईतील आंदोलन मागे घेण्यात आल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिली प्रतिक्रिया दिली. मराठा आरक्षणाबाबत संविधानात्मक तोडगा काढता आला त्याचे समाधान वाटते. त्यासोबतच दोन समाजात तेढ निर्माण होईल असे काम कधीच करणार नाही, असेही त्यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना स्पष्ट केले. राज्य सरकारकडून या शिष्टाईचे श्रेय त्यांनी मराठा आरक्षण विषयक मंत्रिमंडळ उपसमितीला दिले आहे. मी प्रत्येक समाजासाठी काम करत राहील. मनोज जरांगे यांनी उपोषण सोडले याचा मला आनंद आहे. मंत्रिमंडळ उपसमितीने आज मराठा समाजाच्या हितासाठी चांगला तोडगा काढला याचाही मला आनंद होत असल्याचे त्यांनी सांगितले. पुढील बातमी बघा. मनोज जरांगे पाटील यांनी 5 दिवस उपोषण केले. सरकारने सकारात्मक भूमिका घेतली आहे. आम्ही सुरुवातीपासून सकारात्मक होतो. कायदा टिकला पाहिजे याबाबत आम्ही विचार केल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. मराठा समाजावर अन्याय होऊ नये, मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे अशी आमची भूमिका असल्याचं एकनाथ शिंदे यावेळी म्हणाले. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाची समिती केली होती. त्या कमिटीतील सगळ्यांचे अभिनंदन करतो असं शिंदे म्हणाले. चर्चा करून मोठा निर्णय घेतला आहे. सातारा गॅझेट आणि हैदराबाद गॅझेट बाबत मागण्या होत्या, त्या पूर्ण केल्या असल्याचं एकनाथ शिंदे म्हणाले. पूर्ण प्रमाणपत्र मिळणे अधिक सुलभ होणे अशी मागणी होती. 3 सदस्यांची समिती गठीत केली असून तत्काळ कार्यवाही करण्यात येणार असंही शिंदे म्हणाले.